बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी विकास सोसायटीची गेल्या अनेक वर्षापासूनची थकबाकी शेतकऱ्यांकडून वसुली करत एक रकमी परतफेड योजना राबवून चांगली वसुली केल्यामुळे अधिकारी व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाचा जिल्ह्याचे एम डी वाघ यांनी उपस्थित राहून सत्कार केला. चांगली वसुली केल्यामुळे अभिनंदनही केले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब हे देखील उपस्थित होते. उमदी विकास सोसायटी थकबाकीमुळे स्थलांतर होणार याबाबत न्यायालयाकडून संचालक मंडळास नोटीस बजावली होती. ही संस्था जाणार, त्यामुळे आपल्याला पुन्हा कधीच लाभ घेता येणार नाही. त्यानंतर स्थानिक शेतकरी संचालक वहाब मुल्ला, चेअरमन राधिका माळी, व्हाईस चेअरमन मोहम्मद कलाल, निवृत्ती शिंदे, गौडाप्पा जालगेरी, सर्व संचालक मंडळ, अधिकारी आणि मोठे शेतकरी एकत्रित येऊन वसुली मोहीम राबवली. शेतकऱ्यांना परतफेडीची चांगली योजना आणली. एक रकमी परतफेड करून व्याज माफ केले. शेतकऱ्यांना फायदा करून दिला. शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करण्यासाठी परावृत्त केले. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरले. त्यामुळे उमदी सोसायटी या सोसायटीची वसुली चांगली झाल्यामुळे जिल्ह्याचे एम डी यांनी उमदी येथील विकास सोसायटीच्या ठिकाणी उपस्थित राहून सर्व संचालक मंडळ आणि शेतकऱ्यांचा सत्कार केला.
आपोआप कर्ज मिळतं. आणि दुसरं सांगितलं की व्याज कारखान्याला देतात, कारखान्याला देतो, सगळे देतो.
सेवा सोसायटी हा शासनाने संघ सोसायटीमध्ये मर्ज केलेले होते. यासाठी आमच्या सर्व संचालकांना दोन दोन कोटी रुपये आमच्या इस्टेटीवर बोजा चढून सोसायटी मर्ज करण्यासाठी आदेश आलेला होता. या आदेशाचा आम्ही डोक्यात घेऊन उमदीतील तमाम शेतकऱ्यांना आम्ही वसुलीसाठी एक मोठं हे राबवून पस्तीस टक्के वसुली केलेली आहे. अजून पंच्याहत्तर टक्के, अजून चाळीस टक्के तर वसुली आम्हाला करायची आहे.
आणि अलीकडं निर्माण नवीन झालेला जो शेतकरी आहे त्यानं इतकं काबाड कष्ट केलंय, प्रत्येकाकडं दोन एकर, तीन एकर, पाच एकर पर्यंत द्राक्ष बाग आहे. तिथलं बँक ऑफ इंडिया सुद्धा थकीतच झाली. पहिली ज्यांनी घेतली थकीत झाल्यामुळं कर्जाचं वितरण नाही. सोसायटीमध्ये सुरुवातीला ज्यांनी घेतलं एकशे चारशे लोकांनी घेतलं, काही थकीत राहिले, इथंही कर्ज वाटप नाही. तरी सावकारी कर्जातून किंवा सावकारांना लिहून देऊन स्वतःच राबून अशा बागा लावलेल्या आहेत. आता सोसायटीमध्ये आम्ही परवा वसुलीच्या वेळेस आम्ही होतो महिनाभर इथं. नवीन सभासद जो आहे, ज्याचा उतारा क्लिअर आहे, ज्याचं टायटल क्लिअर आहे, त्यालाही एक लाखच कर्ज द्यावं असं आपल्या नियमात लिहिलेलं आहे असं म्हणेल. पण ज्याच्याकडे दहा वीस एकर जमीन आहे, ज्याच्याकडे चार एकर बाग आहे, प्रत्यक्षात बघा, बघितल्यानंतर तुमची जी नियमावली आहे एकरी एक लाख वीस हजार सगळ्यात कमीत कमी आहे, तेवढीच निदान एकरी एक लाख वीस हजाराप्रमाणे तरी कर्ज वितरित व्हावं. आणि जे साधं कर्ज आहे त्याची मर्यादा थोडी वाढवावी, जेणेकरून त्या शेतकऱ्याला बोर मारण्यासाठी, एखादी पाईपलाईन करण्यासाठी टँकरनं एक पंधरा दिवस आम्हाला पाणी घालावं, एक शंभर एक दोनशे लोकांना घालावं लागेल, त्याच्या बागा जिवंत राहतील. आणि तुमचं मोलाचं सहकार्य एप्रिल आणि मेच्या पंधरा तारखेपर्यंत व्हावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
उमदी विकास सोसायटीच्या संचालक बॉडीचं अतिशय चांगल्या प्रकारे वसुली केल्यामुळं संचालक बॉडीचं आभार मानण्यासाठी आज एम डी साहेब आणि इतर अधिकारी तसेच संचालक उपस्थित आहेत, त्या सर्वांचं उमदी शेतकऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. आता आमच्या संचालक बॉडीचं स्वागत करण्याऐवजी शेतकऱ्याकडनं वसुली करत असताना संचालक बॉडीला सोबत घेऊन जे कम्युनिकेशन काटे साहेब आणि मुलानी साहेबांनी केलं हे अतिउत्तम आहे. त्यांनी वसुलीसाठी घरला आल्यानंतर आमच्या घरला देणं करी आलाय असं कधी आम्हाला वाटलं नाही. त्या शेतकऱ्याजवळ जाणं, त्याला बँकेसंगट व्यवस्थित व्यवहार ठेवल्यानंतर कसं बँक सहकार्य करते असं समजावून सांगणं, त्याला थकबाकीतून रेग्युलरमध्ये आणणं, ह्या गोष्टी जी आहे समजावून सांगितलं. मला वाटते दहा पंधरा दिवस एक महिनाभर ह्या अधिकाऱ्यांनी चांगलं कम्युनिकेशन केलं, लोकांना प्रवृत्त केलं. थकीत न राहता रेग्युलर राहून विकास सोसायटीचे जो फायदा आहे तो शेतकऱ्यांनी घ्यावा. आता पीक कर्ज आम्हाला कमी व्याजाने मिळते, तीन लाखापर्यंतचे कर्ज तर बिगर व्याजी मिळतात. ऐकायला मिळते एम डी साहेबांनी दोनशे कोटी रुपये जिल्हा बँकेला नफा मिळवून दिला. आणि हे कधी शक्य आहे तर जे असे सक्षम अधिकारी आहेत त्यांच्या म्हणजे ऑर्डरला काम करणारे, जैसे बोले तैसे चाले त्यांची वंदावी पावले, अशा प्रकारे एम डी साहेबांनी दिलेल्या आदेशाचं तंतोतंत पालन करून ह्या अधिकाऱ्यांनी संचालक बॉडीला विश्वासात घेऊन अतिशय उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे.
साहेब, मी सुद्धा वीस वर्षापासून संचालक चेअरमन म्हणून काम केलेलं आहे साहेब. ज्या वेळेला आम्ही वसुली म्हणून माहितीच नव्हती साहेब आमच्याकडे, ज्या वेळेला तुम्ही ओटीएसचा लाभ दिला त्यामधून काटे साहेब आणि मुलाणी साहेबांनी आणि कोळी साहेबांनी वेळोवेळी लोकांना पटवून सांगितलं, आम्हाला सांगितलं, जर आमच्या सोसायटीला कुलूप घालण्याची वेळ आलेली होती साहेब, त्यांनी भरपूर प्रयत्न करून आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे साहेब. त्या माध्यमातून मी स्वतःही थकबाकीदार होतो साहेब. मी थकबाकीदार असताना संचालक मंडळाने आम्हाला विचारलं तर आता एकशे दहा प्रकरण करणार आहे, त्यासाठी आम्ही बोर्डावर नाव लावणार आहे म्हणून. साहेब पहिल्यांदा मी संचालक मंडळाला म्हणलं, आमची मंडळी सरपंच होती साहेब, विद्यमान सरपंच, त्या सुद्धा नाव आम्ही प्रथम आमचं नाव चौका चौकात लावा म्हणलं साहेब, जेणेकरून आम्हीच भरलो नाही तर सभासद काय भरतील, म्हणून आम्ही प्रथम सर्व चौकामध्ये नावं लावली साहेब. आणि स्वतः आम्ही भरायचा पुढाकार घेतला. आमचे कांतू शिंदे, गोविंद शेवाळे सरकार, वापबाई, सर्व संचालक मंडळ आणि आमची राधिका माळी यांचं पायगुणच म्हणावं लागेल. यांनी आल्यापासून वसुली झाली, आज बऱ्यापैकी वसुली झालेली आहे साहेब. माझी एक आपणाला विनंती आहे साहेब, आज दुष्काळाची भयानक परिस्थिती आहे साहेब. आज आमच्या इथं अजून छाटण्या झालेल्या नाहीत साहेब. आज पाणी पाणी बोरला पाणी नाही, बोर आज घातलेला बोर उद्या बंद पडतंय साहेब. त्यासाठी आम्हाला विशेष सवलत तुम्ही आमच्या सोसायटीला द्यावं असं मी विनंती.
या ठिकाणी देण्यासाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. आणि अगदी दुसरं सांगायचं म्हणजे की महामंडळ जेवढे आहेत, आर्थिक अनासा विकास महामंडळ, ओबीसी महामंडळ, खादी ग्रामोद्योग महामंडळ, ही पाच सात महामंडळ आज आपण बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आणि इतिहासामध्ये ओटीएस योजना जिल्हा मध्यवर्ती बँकेत स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा आपण ह्या ठिकाणी ओटीएस योजना लागू केली. आणि ही जी महामंडळ आहेत, आज तरुण आपली मुलं आहेत त्या ठिकाणी आज दहा लाखापर्यंत कर्ज जर घेतलं त्याला बिनव्याजी मिळणार आहे. ही सुद्धा प्रकरण आपल्या सोसायटीच्या मार्फत चालू होईल. जसं सोसायटीला कर्ज मोठ्या प्रमाणात आपल्याला कसं वाटप करता येईल निश्चितपणानं आपण बघू. या ठिकाणी ज्या तुमच्या सूचना आहेत बाबाई डायरेक्ट बोर्डासमोर ठेवू त्या.
मी आम्ही जे सोसायट्याला नियम लावले तेच नियम आम्हाला वरच्या बँका लावतात. आमची जर थकबाकी असेल तर आम्हाला ते लिमिट देत नाही तुम्हाला पाहिजे तशी. खालची जशी तशी तुमची वसुली असेल, ज्या प्रमाणात वसुली असेल त्या प्रमाणात वरच्या बँका आम्हाला कर्ज देतात. आणि हे शेवटी पैसे कोणाचे आहेत? ठेवीदाराचे पैसे. आम्ही वाटत राहायचे वाटत राहायचे आणि असे पन्नास टक्के साठ टक्के जर एन पी ए आणि थकबाकीत अडकू लागले तर त्या ठेवीदाराचे पैसे द्यायचे कुठून किंवा वरच्या बँकेचे परतफेड करायचे कुठून, हा प्रश्न असतो. म्हणून तुम्ही कर्ज परतफेड करायची मानसिकता बदला आणि आपोआप कर्ज मिळतं. आणि दुसरं सांगितलं की व्याज कारखान्याला देता. कारखान्याला.